मित्रांनो, रिसेल फ्लॅटचे तीन ते चार सर्वात महत्त्वाचे फायदे असतात. एक तर ते रेडी पोझिशनमध्ये असतो, तर म्हणजे आपल्याला माहीत असतं की आपला फ्लॅट कसं दिसतो, आजूबाजूला कोण राहतो ते आपल्याला चौकशी वगैरे करता येतो. लीगल डॉक्युमेंट त्याचं सर्व रेडी असतो, C C O C, society registered हे सर्व झालेलं असतं, म्हणजे लीगल डॉक्युमेंटचं आपल्याला टेन्शन नसतं. नवीनपेक्षा जुन्या रिसेल फ्लॅटमध्ये आपल्याला कार्पेट एरिया जास्त भेटतो. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तिकडे कोणी राहत असेल तर मालकाने ऑलरेडी त्यामध्ये भरपूर काही काम केलेलं असतं, म्हणजे किचनमध्ये ट्रॉली, कॅबिनेट, ग्रिल वगैरे सर्व लावलेलं असतं. तर तुमच्यासाठी स्पेशली रिसेलचा एक फ्लॅट आणला आहे डोंबिवली वेस्ट महाराष्ट्र नगरमध्ये. याचं जे टोटल एरिया आहे six thirty five square feet आहे, कार्पेट एरिया साडेचारशेचा आहे. तुम्ही बघू शकता ह्यामध्ये किचनमध्ये ट्रॉली, कॅबिनेट, मॉड्युलर किचन बनवलेलं आहे, शेल्फ पण बनवलेलं आहे. प्राईज याची फॉर्टी टू लॅक आहे, थोडंफार नेगोशिएबल. लोकेशन डोंबिवली वेस्ट महाराष्ट्र नगरमध्ये, दोन किलोमीटर आहे डोंबिवली वेस्ट स्टेशनपासून. ह्या कॉम्प्लेक्समध्ये टोटल चार विंग आहे, सात माळ्याचं सर्व टावर आहे. पाण्याची सुविधा ह्या कॉम्प्लेक्समध्ये दोन वेळा आहे, सकाळ आणि संध्याकाळ. लीगल डॉक्युमेंट सर्व क्लिअर आहे. आपल्याला कोणतं पण बँकेचं ह्यामध्ये नव्वद टक्के लोन होऊन जाणार. रिसेल फ्लॅटचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कार्पेट एरिया चांगला भेटतो नवीनपेक्षा. तर तुम्ही बघू शकता ह्यामध्ये स्पेशियस हॉल होता, किचन होता आणि हे जबरदस्त आपला हा बेडरूम आहे. बेडरूममध्ये पण तुम्ही बघू शकता वॉर्डरोब वगैरे बनवलेलं आहे. One B H K six thirty five square फीटचं built up area, carpet area साडेचारशेचं, price forty two lakh आहे, थोडंफार नेगोशिएबल. लोकेशन डोंबिवली वेस्ट महाराष्ट्र नगरमध्ये, दोन किलोमीटर आहे स्टेशनपासून. स्कूल, मार्केट सर्व काय फॅसिलिटी जवळ आहे. तुम्हाला हा फ्लॅट बघायचा असेल तर दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉल करा. Like, share, subscribe.